श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्याचे धार्मिक, आध्यात्मिक आणि नैसर्गिक महत्त्व. हा महिना का खास आहे आणि ह्या महिन्यात काय काय केलं जातं, चला तर मग जाणून घेऊया. श्रावण महिना पावसाळ्यातील एक पवित्र, सात्विक व ऊर्जादायी काळ. या महिन्यात संपूर्ण वातावरण भक्तिभावाने भारलेले असते. शिवाची आराधना. श्रावण महिना महादेवाचा मानला जातो. प्रत्येक श्रावण सोमवार शिवभक्त उपवास करतात, मंदिरात दर्शन घेतात आणि ओम नमः शिवायचा जप करतात. अनेक ठिकाणी रुद्राभिषेक, महामृत्युंजय जप आणि शिवमहिम्न स्तोत्र पठण केले जाते. नागपंचमी, नागदेवतेची पूजा केली जाते. नागांना दूध अर्पण करून त्यांच्या आशीर्वादाने आपले जीवन सुखमय व्हावे अशी प्रार्थना केली जाते. रक्षाबंधन आणि गोपाळकाला. रक्षाबंधन हा बहीण भावाच्या प्रेमाचा सण. गोपाळकाला श्रीकृष्णाच्या लीलांचा उत्सव. उपवास आणि शुद्धता. या महिन्यात शरीराची आणि मनाची शुद्धी यावर भर असतो. सात्विक आहार, उपवास आणि साधना केली जाते. निसर्ग सौंदर्य. झाडं, पानं, फुलं सगळं हिरवगार होतं. निसर्ग नवचैतन्याने भरतो. पौराणिक कथा. समुद्रमंथनातून आलेल्या विषामुळे महादेवांनी सृष्टीचे रक्षण केले, म्हणून हा महिना शिवासाठी अत्यंत प्रिय. श्रावण म्हणजे फक्त पावसाळा नव्हे, श्रावण म्हणजे भक्ती, श्रद्धा, संयम आणि निसर्गाशी एकात्मकता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला जरूर करा. कमेंटमध्ये लिहा तुमच्या गावात श्रावण कसा साजरा होतो आणि तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्याचे महत्त्व सविस्तर पाहत आहोत. श्रावण महिना, ज्याला श्रावण मास असेही म्हणतात, हा हिंदू पंचांगानुसार आषाढ शुद्ध पौर्णिमेनंतर सुरू होतो आणि तो भाद्रपद अमावस्येपर्यंत चालतो. हा महिना अत्यंत पवित्र आणि धार्मिक मानला जातो. विशेषतः शिवभक्तांसाठी श्रावण अत्यंत महत्त्वाचा आहे. श्रावण महिन्याचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. भगवान शंकराची उपासना. संपूर्ण श्रावण महिन्यात महादेवाची पूजा, अभिषेक, महामृत्युंजय जप, रुद्राभिषेक हे मोठ्या भक्तिभावाने केले जाते. श्रावण सोमवारी शिवमंदिरांमध्ये मोठी भक्तांची गर्दी असते. श्रावण सोमवार व्रत. श्रावण सोमवार. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार शिवाला अर्पण केलेला असतो. स्त्रिया व कन्या विवाह प्राप्तीसाठी, सौभाग्य टिकवण्यासाठी हे व्रत करतात. नागपंचमी, रक्षाबंधन, गोपाळकाला यासारखे सण. नागदेवतेची पूजा करून नागपंचमी साजरी केली जाते. राखी पौर्णिमा किंवा रक्षाबंधन या दिवशी बहीण भावाला राखी बांधते. गोपाळकाला हा कृष्ण भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा उत्सव असतो. व्रते आणि उपवास. श्रावण महिन्यात शाकाहार, सात्विकता, उपवास, जप, तप, दान धर्म यांना विशेष महत्त्व असते. शरीर व मनाची शुद्धी साधण्यासाठी उपासना केली जाते. निसर्गाशी नातं. श्रावण महिन्यात पाऊस जोरात पडतो, त्यामुळे निसर्ग सजीव होतो. झाडे झुडपी हिरवीगार होतात. हा महिना नवचैतन्याचा, ऊर्जेचा आणि सृष्टी सौंदर्याचा प्रतीक आहे. आरोग्य व आयुर्वेद दृष्ट्या महत्त्व. पावसाळ्यात रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, त्यामुळे हलका आहार, उपवास यांचा अंगीकार केला जातो. औषधी वनस्पतींचे सेवन आणि पंचकर्म यांसाठीही श्रावण चांगला काळ मानला जातो.
पौराणिक कथा. समुद्रमंथनाच्या वेळी हलाहल विष निघाले तेव्हा शिवशंकरांनी ते पिऊन संपूर्ण जगाचे रक्षण केले, म्हणून त्यांची श्रावणात विशेष पूजा केली जाते. भगवान विष्णू योगनिद्रेत असतात, म्हणून श्रावणात विशेषतः शिवाची उपासना केली जाते. निष्कर्ष: श्रावण महिना म्हणजे श्रद्धा, भक्ती, संयम आणि सात्विकतेचा महिना. या काळात मनोभावे केलेली उपासना, दानधर्म व सदाचार जीवनात सकारात्मक आणतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, भाविक भक्तांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपण ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये श्रावण महिन्याचे महत्त्व, आध्यात्मिक, धार्मिक आणि पौराणिक कथा हे सर्व जाणून घेतलेले आहे. चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अवधूत
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रावण महिना हिंदू पंचांगानुसार खूपच पवित्र आणि धार्मिक महत्त्वाचा महिना मानला जातो. हा महिना मुख्यतः शिवभक्ती, व्रते, उपवास आणि श्रद्धा यांचा संगम असतो. श्रावण महिन्याची संपूर्ण माहिती ऐका. श्रावण महिन्याचे महत्त्व. शिवपूजेसाठी सर्वोत्तम महिना. श्रावण महिन्यात सोमवारी श्रावण सोमवार व्रत करून भक्तगण भगवान शिवाची आराधना करतात. या व्रताचे विशेष पुण्य मिळते. नैसर्गिक ऊर्जेचा काळ. दुसरा पॉईंट आहे नैसर्गिक ऊर्जेचा काळ. या महिन्यात पावसाळा जोरात असतो, निसर्ग फुलतो आणि वातावरण प्रसन्न असते. त्यामुळे मानसिक शांतता आणि आध्यात्मिक उन्नती साधण्यासाठी उपयुक्त महिना आहे. 3 नंबर, धार्मिक विधी आणि पर्वाचे आयोजन. नागपंचमी, श्रावणी सोमवार, राखी पौर्णिमा, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, व्रतबंध म्हणजेच उपनयन, हरतालिका तृतीया काही वेळा भाद्रपदात पण साधारण श्रावणात असते. श्रावणातले खास दिवस, त्या दिवस आणि त्यांचं महत्त्व. पहिला आहे श्रावण सोमवार. भगवान शिवाची पूजा आणि व्रत करण्याचा हा दिवस आहे. श्रावण सोमवार हा भगवान शिवाची पूजा आणि व्रत. दुसरा आहे मंगळागौरी व्रत. मंगळवारी विवाहित स्त्रियांनी सौभाग्य वृद्धीसाठी. नागपंचमी नागदेवतेची पूजा. राखी पौर्णिमा बंधुभावाचा उत्सव आहे. नारळी पौर्णिमा समुद्रपूजन कोळी समाजासाठी विशेष. श्रावणी सोमवार म्हणजे शनिदेवांची विशेष पूजा असते. श्रावण महिन्यातील व्रते. श्रावण सोमवार व्रत अविवाहित मुली योग्य वरासाठी व विवाहित स्त्रिया सौभाग्यासाठी करत असतात. मंगळागौरी व्रत 5 मंगळवार विवाहित स्त्रियांनी सौभाग्यासाठी ठेवले जाते. सप्तशृंगी देवी काकड यात्रा व्रते काही ठिकाणी कावड यात्रेचे आयोजन होते. श्रावण महिन्यातील आहारशैली. पालेभाज्या, कांदा, लसूण टाळून सात्विक अन्न सेवन करावे. उपवासात साबुदाणा, शेंगदाणे, राजगिरा, तूप यांचा वापर. दूध, दही, फळे यांचा भरपूर वापर करतात. श्रावणाचे आध्यात्मिक फायदे. मन शांत राहते, शरीर शुद्ध राहते, पुण्यप्राप्ती होते, नकारात्मक विचार दूर होतात, भक्तीमध्ये स्थैर्य प्राप्त होते.
नमस्कार भक्तांनो, स्वागत आहे आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेऊयात श्रावण महिन्याचे विशेष महत्त्व आणि या पवित्र काळात काय काय करावे. श्रावण म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि सात्विकता यांचा संगम. हा महिना संपूर्णपणे भगवान शंकराला अर्पण केलेला असतो. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार भक्तगण उपवास करून ओम नमः शिवाय चा जप करतात. श्रावण महिन्याचे महत्त्व. श्रावणात सोमवारचे व्रत केल्याने विवाह योग्य कन्येला योग्य वर मिळतो आणि विवाहित स्त्रियांना सौभाग्य लागते. मंगळागौरी व्रत. विवाहित स्त्रिया आपल्या पतीसाठी आणि सौभाग्यासाठी मंगळवारी मंगळागौरीचे व्रत करतात. नागपंचमी. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. घरच्या प्रवेशद्वारी नागाचे चित्र काढले जाते. नारळी पौर्णिमा. या दिवशी समुद्रपूजन होते. कोळी समाज समुद्रदेवतेची आरती करतो, नारळ अर्पण केला जातो. राखी पौर्णिमा, रक्षाबंधन. भावंडांमध्ये प्रेमाचे प्रतीक रक्षाबंधन या दिवशी साजरा केला जातो. उपसंहार. श्रावण म्हणजे भक्ती, शुद्धता आणि पुण्य कमावण्याची संधी. या पवित्र महिन्यात नित्यपूजा, उपवास, जप, तप, दान धर्म करावा. हर हर महादेव म्हणत भक्तीमध्ये लीन होऊया. श्रावण महिन्यात भक्तीचा पूर्ण महिना आहे. या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्याचे महत्त्व, विशेष व्रते, धार्मिक सण आणि शिवभक्तीसाठी खास माहिती बघितल्या. त्यात श्रावण सोमवार व्रत, मंगळागौरी व्रत, नागपंचमी, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा अशा प्रकारे आपण श्रावण महिन्याची संपूर्ण माहिती बघितलेली आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवार आणि श्रावणी शनिवारचे विशेष असे महत्त्व आहे, कारण श्रावण सोमवार हा भगवान शिवांना अर्पण आहे आणि श्रावणी शनिवार हा शनिदेवांना अर्पण आहे. जी आपली मागे काही जी साडेसाती असते ती निघून जाते. त्यामुळे श्रावण महिन्यात जास्तीत जास्त भाविकांनी भगवान शिवाची आराधना करा, ओम नमः शिवायचा जप करा आणि ज्यांना शक्य होईल त्यांनी नवनाथ पारायण अवश्य करा. जास्तीत जास्त नवनाथ ग्रंथाचे पारायण श्रावण महिन्यात केले जाते. माहिती जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि कमेंट्स देखील करा. श्री स्वामी समर्थ.